नमस्कार, मी विशाल परदेशी, तेज वार्तामध्ये आपले स्वागत आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखानाच्या रायगाव गटाचा निकाल हाती आलेला असून यात रावगाव गटातून घाडगे अमोल नानासाहेब हे 8575 मते मिळून, तसेच बागल देवानंद गोपाळराव हे 8092 मते मिळून आणि सावंत राहुल सुभाष हे 8036 मते मिळून रावगाव गटातून निवडून आलेले आहेत. यातील बाकी उमेदवार जे आहेत, गायकवाड आशिष कल्याण यांना 6848 मते पडलेली असून जाधव पाटील अभिजित प्रदीप कुमार यांना 7053 मते पडलेली आहेत. तसेच झिंजाडे हरिभाऊ मच्छिंद्र यांना 911, तर ननवरे विनायक त्रिंबक यांना 6654 मते पडलेली आहेत. तसेच पाटील कल्याण सीताराम यांना 979, तर शिंदे सुभाष बापूराव यांना 784 अशी मते पडलेली आहेत.